पण माझा विश्वास आहे जितेंद्र आव्हाड असं बोलणार नाही.
जितेंद्र आव्हाड असं बोलणार नाही.
महिलेविषयी वादग्रस्त केल्याचा दावा करणारी ऑडिओ क्लिप मनसेचे नेते संदीप देशपांडेने ट्विट केली होती. त्यावर आता खासदार सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली. मात्र ती क्लिप ओरिजिनल आहे का असा सवाल करत आपला आव्हाडांवर विश्वास असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
यामध्ये एका अ, मुलीवरती किंवा महिलेवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडली आणि ते अ, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्याला म्हणतायत की ती मुलगी मरू दे, पण तिला तू मदत करू नको. अशी एक ऑडिओ क्लिप सध्या समाज माध्यमावरती व्हायरल झाली.
किती वर्षापूर्वीची आहे?
आत्ता व्हायरल करण्यात आली.
त्याचं टायमिंग एकतर ती कधीची आहे आणि ती ओरिजिनल आहे का, म्हणजे कोणी नवीन काही डॉक्युमेंट केलं आहे का जुनं काहीतरी करून पुढे मागे, त्याची मला असं वाटतं असं जर विधान असेल तर कोणीही केलं असेल तर आमच्या पक्षाकडून झालं असेल तरी ते चुकीचं आहे. पण माझा विश्वास आहे की जि जितेंद्र आव्हाड असं बोलणार नाही. ती व्हायरल कधीची केली आहे, कुणाची केली आहे, ती डॉक्युमेंटेड आहे, एडिटेड आहे काय आहे, ह्याची एक पारदर्शक इन्क्वायरी व्हावी.